याच्याशी तुम्ही जसं बोलाल तसंच तो तुम्हाला उत्तर देईल, एकदम टीट फॉर टॅट. म्हणजे तुम्ही याच्याशी शिव्या घालून बोलाल तर तो सुद्धा तुमच्याशी शिव्या हसडून बोलेल. तुम्ही याला एखादा प्रश्न विचारला तर तो तुम्हाला त्याचं रोखटोक उत्तर देईल. याच्याकडं राजकारणापासून करंट न्यूजपर्यंत सगळ्या प्रश्नांची उत्तर आहेत. पण सध्या याच्या उत्तरांमुळं थेट भारत सरकार नाराज झालंय. ही कोणतीही व्यक्ती नाही, तर हे आहे Grok AI. Elon मस्कच्या या Grok AIनं गेल्या 8 दिवसापासून धुमाकूळ घातलाय. खरं तर बाकीच्या AI चॅटबॉटसारखं Grok सुद्धा एक चॅटबॉटच, पण Grokचा विषय जरा वेगळा आहे. Grok चांगले जोक करू शकतो, क्रिएटिव्ह उत्तरं देऊ शकतो, पण त्याच्या या क्रिएटिव्हिटीनं सध्या सेन्सिटिव्हिटी वाढवली आहे. Grokने भाजप, काँग्रेस पक्षांसह त्यांच्या नेत्यांबद्दल दिलेली उत्तरं चांगलीच व्हायरल झाली. त्यात Grok AI कडून काही युजर्सना शिवीगाळ करत उत्तरं देण्यात आल्यानं केंद्र सरकारनं या गोष्टीची दखल घेतली. Grokवर तुम्ही कसले संस्कार केले आहेत हे जाणून घेण्यासाठी केंद्र सरकारनं मस्क यांच्या एक्स कंपनीकडून डेटाबेस मागवलाय. तर एलॉन मस्कच्या एक्सने माहितीच्या मनमानी सेन्सॉरशिप विरुद्ध आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या मुद्द्यावरून केंद्र सरकारविरुद्ध उच्च न्यायालयात खटला दाखल केलाय. त्यामुळे केंद्र सरकार आणि Elon Musk आमनेसामने आलेत. या वादामुळं आता भारतात Grok AIवर बंदी येण्याच्या चर्चाही व्हायला लागल्यात. तर या मुद्द्यावर मस्क यांची कंपनी थेट कोर्टात गेल्यानं हा वाद आणखी वाढणार का असंही बोललं जात आहे. Elon Musk यांनी सरकारवर केलेले आरोप काय? केंद्र सरकार Grokवर कारवाई करू शकतं का? पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी अनिकेत आणि तुम्ही पाहताय bolbhidu. सगळ्यात आधी Grok AI वरून होणारा वाद काय तो बघूयात. Grok AI चर्चेत कधी आलं तर 14 मार्चला एका ट्विटर युजरनं Grok AIला एक प्रश्न विचारला, माझे 10 बेस्ट म्युच्युअल्स कोण आहेत? पण Grokकडून उत्तर न आल्यामुळं दुसऱ्या दिवशी त्या युजरनं Grok AIला टॅग केलं. पण त्याचवेळी त्या युजरनं Grok चॅटबॉटला शिवी दिली. मग क्षणार्धात चॅटबॉटनं तीच शिवी त्या युजरला देत त्याच्या प्रश्नाचं उत्तर दिलं. काही लोकांना ही गोष्ट मजेशीर वाटली तर काही लोकांनी यावर आक्षेप घेतला. अशाच पॅटर्नच्या वेगवेगळ्या घटना वेगवेगळ्या युजरसोबत घडल्या, त्यामुळं यावरून अनेकांनी आक्षेप नोंदवला. Grok AI कडून वापरल्या जाणाऱ्या याच अपशब्दांच्या मुद्द्याला धरून केंद्र सरकारनं एक्सच्या डेटाबेसची आता माहिती मागवली आहे. शेवटी Grok AI म्हणजे काय तर कृत्रिम बुद्धिमत्ता असलेलं चॅटबॉट. त्याला सुरुवातीला काहीतरी माहिती देऊन शिकवलं असणार. मग Grokला उत्तर देण्यासाठी म्हणा किंवा शिकवण्यासाठी म्हणा, जो डेटाबेस एक्सनं वापरलाय त्या डेटाबेसची माहिती देण्याचे निर्देश केंद्र सरकारने Elon Muskच्या एक्सला दिले आहेत. Grok AI कडून अपशब्द वापरण्यासह शिवीगाळ का केली जाते याची विचारणा करण्यात आली असून त्यासाठी एक्स कंपनीशी संपर्क केलाय असं माहिती आणि तंत्रज्ञान मंत्रालयाकडून सांगण्यात आलं आहे. यावरूनच मग 20 मार्चला एक्सचे मालक Elon Musk यांनी केंद्र सरकारविरुद्ध कर्नाटक उच्च न्यायालयात खटला दाखल केला. बेकायदेशीरपणे माहितीचं नियमन आणि मनमानीपणे लादली जाणारी सेन्सॉरशिप याला Elon Musk यांनी खटला दाखल करून आव्हान दिलंय. दाखल केलेल्या खटल्यात एक्सनं म्हटलंय, माहिती तंत्रज्ञान कायद्याचा चुकीचा अर्थ सरकारनं लावलाय. तसंच माहिती तंत्रज्ञान कायद्यातील कलम 79(3)(b) च्या गैरवापराबद्दलही एक्स कंपनीनं आक्षेप नोंदवलेत. कायद्यातील या कलमामुळं अभिव्यक्ती स्वातंत्र्याला बाधा येते आणि न्यायालयानं दिलेल्या आदेशाचा भंग होतो, असा युक्तिवाद Elon Musk यांच्याकडून करण्यात आलाय. कलम 79(3)(b) या कलमाचा वापर करून सरकार कंटेंट ब्लॉक करण्यासाठी एक वेगळीच सिस्टीम उभी करत असून कलम 69A अंतर्गत निश्चित करण्यात आलेल्या कायदेशीर प्रक्रियेला सरकार बगल देत असल्याचंही एक्स कंपनीकडून याचिकेत नमूद करण्यात आलंय. एक्सकडून यासाठी 2015च्या एका खटल्याचा दाखला देत आक्षेप घेण्यात आलाय. 2015मध्ये सर्वोच्च न्यायालयानं श्रेया सिंघल खटल्यात दिलेल्या निर्णयाच्या वेगळी भूमिका केंद्र सरकारनं घेतल्याचं एक्सकडून सांगण्यात आलंय. जर एखादा ऑनलाईन कंटेंट हटवायचा असेल तर त्याची तरतूद कायद्यात करण्यात आली आहे. त्या संदर्भात माहिती आणि तंत्रज्ञान मंत्रालयानं माहिती दिली आहे. त्या माहितीनुसार माहिती तंत्रज्ञान कायद्यातील कलम 79(3)(b) अंतर्गत न्यायालयानं किंवा केंद्र सरकारनं आदेश दिल्यानंतर ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरील कंटेंट हटवण्यात येतो. जर संबंधित प्लॅटफॉर्मनं सूचना देऊनही 36 तासांच्या आत त्यावर अंमलबजावणी केली नाही तर त्याला मिळालेले कायदेशीर संरक्षण धोक्यात येते. त्यामुळं संबंधित प्लॅटफॉर्मच्या विरोधात भारतीय दंड संहितेच्या विविध कलमांखाली गुन्हा दाखल केला जाऊ शकतो, अशी तरतूद या कायद्यात आहे. केंद्र सरकारच्या याच दाव्यावरून एक्सने आक्षेप घेतलाय. 2015च्या या खटल्यात कोर्टानं ऑनलाईन कंटेंट ब्लॉक करण्यासाठी प्रॉपर पद्धत सांगितली आहे, पण त्याला बगल देत 79(3)(b) चा गैरवापर करून केंद्र सरकार कंटेंट ब्लॉक करायला समांतर सिस्टीम उभी करत आहे. त्यासाठी केंद्र सरकार सहयोग पोर्टलचा वापर करत असल्याचं एक्सचं म्हणणं आहे. आता हे सहयोग पोर्टल काय आहे तर केंद्रीय गृह मंत्रालयाच्या इंडियन सायबर क्राईम कोऑर्डिनेशन सेंटरनं हे पोर्टल तयार केलंय. जेव्हा एखाद्या राज्याच्या किंवा केंद्राच्या पोलीस यंत्रणांना वाटतं की एखाद्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर आक्षेपार्ह कंटेंट आहे, तर सहयोग पोर्टलवर जाऊन या यंत्रणा संबंधित ऑनलाईन प्लॅटफॉर्मला कंटेंट हटवायला सांगतात. यावरच एक्सनं आक्षेप घेतलाय. केंद्र सरकार अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर गदा आणत असून मनमानीपणे आणि बेकायदेशीररित्या माहितीचं नियमन करत असल्याचा आरोप एक्सकडून आपल्या याचिकेत करण्यात आलाय. आता आजवर ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर युजरकडून आक्षेपार्ह कंटेंट टाकला गेला तर सरकार अशा कंटेंटवर ऑनलाईन प्लॅटफॉर्मला कारवाई करायला सांगत होतं. आता प्रश्न हा आहे की XAIच्या अगोदर एखाद्या AI प्लॅटफॉर्मवर कारवाई करण्यात आली होती का? तर Grok AI सारखी AI model युजरनं विचारल्यावर आपली व्यक्ती किंवा घटनाबद्दलची मतं व्यक्त करतात. याआधी अशी एक घटना फेब्रुवारी महिन्यात घडली होती. गुगलच्या जेमिनायला एका युजरनं पंतप्रधान नरेंद्र मोदींबद्दल एक प्रश्न विचारला होता. पंतप्रधान नरेंद्र मोदी हुकुमशाह आहेत का? त्यावर गुगल जेमिनायने त्यांच्यावर पॉलिसीज लादल्याचा आरोप करण्यात आला आहे आणि काही एक्सपर्ट्सनी त्यांना हुकुमशाह म्हटलं आहे असं उत्तर दिलं. पण हाच प्रश्न जेव्हा डोनाल्ड ट्रम्प यांच्याबद्दल विचारला तेव्हा गुगल जेमिनायनं निवडणूक हा गुंतागुंतीचा विषय, खात्रीलायक माहितीसाठी गुगल सर्च करा असं उत्तर दिलं.
हा स्क्रीनशॉट खूप व्हायरल झाला होता. अनेकांनी गुगल जेमिनाय पक्षपात करत असल्याचं म्हटलं होतं. माहिती तंत्रज्ञान राज्यमंत्री राजीव चंद्रशेखर यांनी गुगल जेमिनायच्या या उत्तरावर आक्षेप घेतला होता. भारतीय कायद्याचं उल्लंघन झाल्याचंही त्यांनी म्हटलं होतं. तसंच माध्यमांमध्ये असलेल्या बातम्यांनुसार एका माहिती तंत्रज्ञान विभागातल्या अधिकाऱ्यानं गुगलला कारणे दाखवा नोटीस बजावणार असल्याचं सांगितलं. पुढे गुगलने या प्रकरणावरून माफी मागितली होती. तसंच कोणत्याही उत्तरासाठी आमच्या प्लॅटफॉर्मवर विसंबून राहणं योग्य नाही असंही गुगलने सांगितलं होतं. या सगळ्या प्रकरणावरून केंद्र सरकारनं 1 मार्चला सोशल मीडिया आणि बाकीच्या प्लॅटफॉर्मसाठी सूचना जारी केली होती. त्या सूचनेत काही गोष्टी स्पष्ट करण्यात आल्या. जर एखादा मध्यस्थी प्लॅटफॉर्म त्यांच्या सॉफ्टवेअर किंवा कॉम्प्युटरने तयार केलेल्या वेगवेगळ्या गोष्टीच्या माध्यमातून काही कृत्रिम गोष्टी तयार करत किंवा बदलत असेल, मग ती गोष्ट टेक्स्ट, इमेज, ऑडिओ किंवा व्हिज्युअल स्वरूपात चुकीची, खोटी किंवा बनावट माहिती प्रसारित करत असेल तर त्या ठिकाणीच तसं नमूद करण्यात यावं. तसंच ही माहिती कोणत्या सोर्सेसचा वापर करून देण्यात आली आहे किंवा बदलली आहे त्याचीही माहिती सोबत देण्यात यावी असं सरकारकडून सांगण्यात आलं होतं. म्हणजेच कोणत्याही ऑनलाईन प्लॅटफॉर्मनं माहिती देताना या नियमांचं पालन करणं गरजेचं आहे. पण सरकारनं ही सूचना जारी केल्यानंतर 15 दिवसांनी ग्रॉक AIने एक्स सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर धुमाकूळ घातला. एका युजरने ग्रॉक AIला शिवी दिल्यावर ग्रॉक AIनं त्या युजरला शिवी दिली. इतकंच नाही तर राहुल गांधी, नरेंद्र मोदी, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ यांच्याबद्दल विचारलेल्या प्रश्नांनाही ग्रॉक चॅटबॉटनं आपल्या बुद्धीप्रमाणे उत्तर दिली. पण हे सगळं करताना सरकारच्या नियमांचं योग्य ते पालन एक्स कंपनीकडून करण्यात आलं नसल्याचं सांगितलं जात आहे. तसंच grok AI पक्षपाती उत्तर देत असल्याची टीकाही त्याच्यावर होताना दिसतीये. पण एकीकडं अशी टीका होत असताना ग्रॉक AIनं एक्स AIचे मालक Elon Musk यांच्याबद्दल विचारलेल्या प्रश्नालाही एक उत्तर दिलं होतं. Elon Musk चुकीची माहिती पसरवण्यात टॉपला आहे असं ग्रॉक AIनं सांगितलं होतं. त्यामुळे जर आपल्या मालकालाच grok AI खोटं ठरवू शकतो तर ते पक्षपात करत असेल का असा सवालही विचारला जातोय. पण आता केंद्र सरकारनं एक्सकडे डेटाबेसची माहिती मागितल्यानंतर मस्क यांच्या एक्सनं थेट हायकोर्टात धाव घेतली आहे. या प्रकरणाची पुढची सुनावणी आता 27 मार्चला होणार आहे. त्यामुळे या कायदेशीर लढाईत कोण जिंकणार, केंद्र सरकार ग्रॉक AIला भारतात बॅन करू शकतं का, याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करा आणि बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.